नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत शुभ आणि पवित्र दिवसाबद्दल, त्रिपुरारी पौर्णिमा. हाच तो दिवस जेव्हा अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा विजय झाला होता. या दिवशी केलेले प्रत्येक शुभकार्य, दान आणि पूजा हजार पटीने फळ देते असं शास्त्र सांगतं. त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व मित्रांनो, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा हीच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला आणि देवांना भयातून मुक्त केलं. म्हणूनच या दिवशी देव दिवाळी साजरी करतात. म्हणूनच याला देव दिवाळीही म्हणतात. या दिवशी भगवान शिव आणि विष्णू दोघांची विशेष पूजा केली जाते. शिवाला तुळशी अर्पण करतात आणि विष्णूला बेलपान, कारण आज दोघांचा मिलनाचा दिवस मानला जातो. कार्तिक पौर्णिमा 2025 मध्ये कधी आहे? चला आता बघूया. या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये कार्तिक पौर्णिमा कधी आहे? कार्तिक पौर्णिमा तिथी 4 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 20 मिनिटांपासून सुरू होईल आणि 5 नोव्हेंबर रात्री 8 वाजून 24 मिनिटांपर्यंत राहील. म्हणून उदय तिथीनुसार व्रत, स्नान, दान आणि दीपदान 5 नोव्हेंबर 2025 रोजीच करावे. तर मित्रांनो, नेमकं या दिवशी काय करावे? चला आता जाणून घेऊया. या दिवशी कोणते उपाय केल्याने सुख, समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्ती होते तेही जाणून घेऊयात. एक, पवित्र स्नान. सकाळी लवकर उठून गंगा, गोदावरी किंवा जवळच्या पवित्र नदीत स्नान करा. शक्य नसेल तर घरात पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. असं केल्याने सर्व पापांचा क्षय होतो आणि आत्मशुद्धी मिळते. दीपदान. या दिवशी देवळात किंवा घरात 11, 21 किंवा 700 वातींचा दिवा लावण्याची परंपरा आहे. हे दीप त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचं दहन दर्शवतात. दीपदान केल्याने अकाल मृत्यू टळतो आणि पितृदोष नष्ट होतो.
3. दानपुण्य करण्याचे महत्त्व काय आहे? कार्तिक पौर्णिमेला दान केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. अन्न, तांदूळ, तीळ, आवळा, फळं किंवा दूध दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात स्थिर लक्ष्मीचा वास होतो. 4. महालक्ष्मी पूजन करण्याचे महत्त्व काय? या दिवशी देवी लक्ष्मीचं विधिवत पूजन करून लक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम वाचावं. असं केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि समृद्धी वाढते. 5. चंद्राला अर्घ्य अर्पण करा, कारण या दिवशी चंद्र पूर्ण तेजाने असतो. चंद्र हा मनाचा कारक ग्रह असल्याने त्याला दुधाचं अर्घ्य दिल्याने मनशांती आणि मानसिक बळ मिळतं. 6. भगवान कार्तिकेय पूजना महत्त्व. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी मानले जातात. या दिवशी त्यांचं दर्शन आणि पूजन केल्याने धैर्य, आत्मविश्वास आणि यश प्राप्त होतं. विशेष परंपरा. त्रिपुरवात त्रिपुरारी पौर्णिमेला काही जण त्रिपुर वात लावतात, म्हणजेच मोठ्या वातींचा दीप तयार करून तुपात प्रज्वलित करतात. कापसाचं सूत घेऊन 105 किंवा 700 वातींचा दिवा लावतात. हा दिवा त्रिपुरासुरावर शिवाच्या विजयाचं प्रतीक आहे. या दिवशी मिळणारे आध्यात्मिक फायदे. या दिवशी केलेल्या प्रत्येक शुभकर्माचं फळ दुप्पट मिळतं. घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद घरात स्थिर होतो. आणि सर्वांत महत्त्वाचं, आपल्या जीवनातील अंधार दूर होऊन ज्ञान आणि प्रकाशाचा मार्ग खुला होतो. तर मंडळी, या त्रिपुरारी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी आपण सगळ्यांनी दीपदान, दानपुण्य आणि पूजा करून आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी आणूया. भगवान शिव आणि देवी लक्ष्मी आपल्यावर कृपा करो. जय महादेव, जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.